नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, महिला बचत गट असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, राज्यातील कापूस बाजारात आज लक्षणीय हालचाली दिसून आल्या. एकूण 8713 क्विंटल कापसाची आवक नोंदवण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे या आवकेमध्ये विविध प्रकारच्या कापसाचा समावेश असून स्टेपल, लांब स्टेपल, लोकल आणि H4 मध्यम स्टेपल या वाणांचा समावेश आहे. बाजारातील या विविधतेमुळे शेतकऱ्यांना आता उत्पादनाची योग्य बाजारपेठ मिळण्यास सुरुवात झालेली आहे. आता राज्यभरातील विविध बाजार समित्यामध्ये कापसाच्या दरामध्ये लक्षणीय तफावत दिसून येत आहे. सर्वसाधारणपणे कापसाला दर प्रति क्विंटल 4200 रुपयापासून ते 7020 रुपयापर्यंत नोंदवला गेला आहे आणि ही किंमत श्रेणी शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाची योग्य किंमत मिळवून देण्यास मदत करणार आहे. त्याच्यामुळं प्रमुख बाजार समित्या ज्या काही कापसाच्या आहेत त्या ठिकाणी कोणता दर भेटला आहे, तर सेलू बाजार समिती सरासरी 7200 रुपये प्रति क्विंटल, किमान 4300 रुपये प्रति क्विंटल. या बाजार समितीमध्ये दर्जेदार कापसाला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. त्याचबरोबर वर्धा बाजार समिती सरासरी 7100 रुपये प्रति क्विंटल स्थिर बाजारभावामुळे व्यापाऱ्यांना चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. पुलगाव बाजार समिती सरासरी 7200 रुपये प्रति क्विंटल या उच्च दर्जाचा कापूस या ठिकाणी विशेष मागणी करण्यात आलेली आहे. शेगाव बाजार समिती लोकल कापूस 7125 रुपये प्रति क्विंटल आणि स्थानिक वाणांना चांगला भाव या ठिकाणी मिळालेला आहे. आता पारशिवनी बाजार समिती सरासरी 7000 रुपये प्रति क्विंटल स्थिर बाजारभाव या ठिकाणी मिळालेला आहे. नंदुरबार बाजार समिती सरासरी 7200 रुपये प्रति क्विंटल, राज्यातील सर्वोच्च दरापैकी एक दर म्हणून याला ओळखलं जातं. किनवट बाजार समिती या ठिकाणी सरासरी 7275 रुपये प्रति क्विंटल, राज्यातील सर्वाधिक दर म्हणून सुद्धा याच्याकडे सुद्धा पाहिलं जातं. बाजारातील ज्या काही विविध बाजार समित्या आहेत त्यांच्या दरामध्ये विविध बाजार समित्यामधील दरांचे विश्लेषण केल्यास काही महत्त्वाच्या बाबी समोर येतात, ती म्हणजे दर स्थिरता. बहुतांश बाजार समित्यामध्ये 7000 ते 7300 रुपयांच्या श्रेणीत कापूस स्थिर आहे आणि ही स्थिरता शेतकरी आणि व्यापारी यांच्या दोघांसाठी फायदेशीर असणार आहे. आता प्रादेशिक तफावत, विविध भागांमध्ये किमतीमध्ये किरकोळ फरक आहे. वाहतूक खर्च आणि स्थानिक मागणीनुसार खर्च ठरवला असतो. गुणवत्तेनुसार दर, उच्च दर्जाच्या कापसाला अधिक चांगला भाव आणि स्टेपल लांबी आणि गुणवत्तेला थेट प्रभाव या ठिकाणी पडलेला आहे. बाजारपेठेची कार्यक्षमता, सुस्थितीत व्यवसाय, बाजारभाव व पारदर्शक मूल्य निर्धारण.
वर्तमान बाजार परिस्थितीचा विचार केला तर कापसाच्या दरांमध्ये स्थिरता अपेक्षित आहे. गुणवत्तेनुसार दरांमध्ये तफावत राहण्याची शक्यता आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेचा प्रभाव लक्षात घेणे आवश्यक आहे. बाजारपेठ निवडताना विचारात घेण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाहतूक खर्च, प्रचलित बाजारभाव आणि स्थानिक मागणी या गोष्टींचा विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. राज्यातील कापूस बाजारात सध्या स्थिर वातावरण दिसून येत आहे आणि विविध बाजार समित्यामधील दरांची तुलना केली तर या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की जे काही बाजारभाव आहेत ते बाजारभाव विविध प्रकारे बदलत चाललेले आहेत. पुढील काही महिन्यामध्ये कापसाला 10,000 रुपये प्रति क्विंटल भाव भेटण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही, कारण आंतरराष्ट्रीय बाजारपेठेचा जर विचार केला तर या ठिकाणी कापसाचा भाव वरचेवर वरती जात असलेला दिसून येत आहे. काही कापूस तज्ज्ञांच्या मते असं मत आहे की सध्या बाजारामध्ये येत असलेल्या कापसापेक्षा पुढील काही दिवसांमध्ये, पुढील काही महिन्यांमध्ये 2 ते 3 हजार रुपयाचा फरक या ठिकाणी पडू शकतो आणि कापसाचा दर 10,000 रुपये प्रति क्विंटल जाऊ शकतो, अशा प्रकारचा अनुमान मांडण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना या गोष्टींची माहिती व्हावी या दृष्टीनं हा व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.